शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. महाराष्ट्रामध्ये आता ठिकठिकाणी पावसास अनुकूल वातावरण होऊन अवकाळी पाऊस किंवा मान्सून पूर्वसरी या होऊ लागल्या आहेत. त्यातच आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण मोठ्या प्रमाणात बदलत आहे. या ठिकाणी एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा देखील अंदाज आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे. दक्षिण भारतात खास करून केरळ, कर्नाटक, थोडं महाराष्ट्राच्या म्हणजे आज खास करून जे वातावरण आहे ते बीड, परभणी, त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर या काही भागात किंवा अगदी थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्याही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. म्हणजे एक दक्षिणेला महाराष्ट्राच्या वातावरण तयार होतं आहे विरळ स्वरूपामध्ये. आज महाराष्ट्रात विदर्भात खास करून चाळीस अंश सेल्सिअस तापमान दाखवण्यात आलेलं होतं. मात्र कोकण किनारपट्टीला सध्या ढग जमा होत असून या ठिकाणी आर्द्रता वाढली आहे आणि या ठिकाणी उष्णतामान काही प्रमाणात उतरलं आहे. आपण बघतो की उद्या देखील मराठवाडा विदर्भात उष्णतेची लाट आहे. सातत्याने तीस तारखेला त्याचा प्रभाव राहणार आहे. महाराष्ट्रात एकतीस तारखेलाही उष्णतेची लाट राहील. थोडं पावसाळी वातावरण एक तारखेपासून होत असल्यामुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं थोडं वातावरण कमी होईल. महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणामुळे थोडं उष्णतामानही कमी होईल पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता. त्यामुळे पुढे पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे आणि आपण बघतो की मध्य आणि उत्तर भारताच्या काही भागात उष्णतामान वाढू लागलं आहे आणि दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामान बदलत आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा जर अंदाज घेतला तर या ठिकाणी स्पष्टपणे उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे. केरळच्या दरम्यान पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. पुढे तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने एकोणतीसला आहे. दोन तारखेला महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलण्याची शक्यता आहे. तीन तारखेला हे वातावरण पावसास अनुकूल राहील. चार तारखेला या वातावरणात वाढ होऊ शकते असं दिसतंय. पाच तारखेला दक्षिण भारतातून मग अगदी ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, विदर्भ कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या भागात पावसाचा अंदाज दिला जातोय. थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. एखादी चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकते असा या ठिकाणच्या मॉडेलचा अंदाज आहे. एकोणतीसलाही केरळच्या काही भागात पाऊस असू शकतो. तीसलाही केरळ ते गोवा असं वातावरण राहील. एकतीस तारखेपासूनच दक्षिणेतून वातावरण बदलू लागेल, महाराष्ट्रात वातावरण बदलू लागेल. एक तारखेला देखील महाराष्ट्रात वातावरण पावसास अनुकूल. दोनला प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं बऱ्याच भागात. तीनला देखील महाराष्ट्राच्या दिशेने पावसाचं वातावरण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं तयार होण्याची शक्यता कायम आहे. चार तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हे वातावरण आहे, परंतु दरम्यान एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाच्या रूपात तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे सहा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. बंगालच्या उपसागरात एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम असून साधारणपणे तीन तारखेपासून पुढे त्याचं डेव्हलपमेंट होईल. मध्य बंगालच्या उपसागरामध्ये ही पाच तारखेला असणार आहे. आपण मुद्दाम याची अपडेट सुरुवातीला घेतो कारण याची सुरुवातीला जेव्हा वादळं निर्माण होतात तेव्हा ते दिशा भरकटण्याची शक्यता असते. कधी तर ते उलटे फिरतात तर कधी ते बांगलादेशच्या दिशेने उत्तरेला सरकून जातात. त्यामुळे नेमकी याची दिशा अजून अनिश्चित आहे. आता याचं डिप्रेशन तयार होतं की चक्रीवादळ तयार होतं याही बाबी अजून निश्चित व्हायच्या आहेत. तरी देखील आपण बघतो की जवळपास नऊशे त्र्याण्णव हेक्टापास्कलचा या वादळी परिस्थितीचा प्रभाव आहे. आपण सकाळचा व्हिडिओ आणि आत्ताचा व्हिडिओ जर दोन्ही बघितले तर आपल्या लक्षात येईल की या वातावरणात सारखा बदल होतोय. आता हे बीड, लातूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर किंवा सांगली, रत्नागिरी या भागावर म्हणजे कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये याचा प्रभाव अजूनही दाखवला जातोय. मात्र याच्यात वाढही होऊ शकते किंवा घटही होऊ शकते. आपण बघतो की अजूनही पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागामध्ये अगदी लातूरपर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि उद्या अठ्ठावीस तारखेपासून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. अगदी प्रत्येक दिवशी ही ढगाळ परिस्थिती असणार आहे. यातून काही ठिकाणी अवकाळी पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता अवकाळी पावसाला उद्यापासून सुरुवात होते. ठिकठिकाणी भाग बदलत हा पाऊस पडणार आहे.
त्यामुळे सर्वांनी आपलं नुकसान कसं होणार नाही किंवा नुकसान कसं टाळता येईल ते बघा. काढलेली कांदे झाकून ठेवण्याची व्यवस्था करा. गहू, ज्वारी ही तत्सम पिकं जी असतील याचंही नुकसान होणार नाही याची काळजी घ्या, कारण शेवटी आता हा पाऊस सुरू होणार आहे आणि याचं बराच मोठा कालावधी पुढे आहे. जवळपास सहा सात तारखेपर्यंत हे वातावरण राहणार आहे. पुढे पुढे एक दोन तीन तारखेनंतर तर याचा प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण अगदी एक तारखेपासून ह्या वातावरणात जोरदार अशा प्रकारचा प्रभाव निर्माण होण्याचा अंदाज आपण यापूर्वी व्यक्त केलेला आहे. मात्र हे वातावरण सारखं बदलते आणि त्या दृष्टीने अजून काय काय याच्यात बदल होतील हेही आपण बघत राहणार आहोत. मुख्य प्रभाव याचा दोन तीन तारखेपासून सुरू होतो आणि ते जवळपास पाच सहा तारखेपर्यंत पुढे राहतो. आपण बघतो की <clears throat> महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामुळे नेमकी कुठे किती पाऊस होईल याविषयी जसा अंदाज पुढे सरकेल तसा आपण अंदाज घेऊच. परंतु आपल्याला माहिती आहे सुरुवातीचे अवकाळी पाऊस आहेत आणि या काळातले पाऊस लगेचच खूप मोठा स्वरूप धारण करत नाहीत, कारण याला अनुकूल वातावरण तयार व्हावं लागतं. त्यामुळे सुरुवातीला तरी आपल्याला इथं असं दिसतंय की पश्चिम महाराष्ट्र आणि थोडं दक्षिण मराठवाड्याच्या काही भागामध्ये, अगदी विदर्भाच्याही काही भागामध्ये हे पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. वारे बदलल्यामुळे या पावसाचा प्रभाव थोडा बदलण्याची शक्यता राहील. तरी देखील आपण पाच सहा तारखेपर्यंत बघतो की जवळपास तीन चार पाच सहा तारखेपर्यंत तरी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पश्चिम दक्षिण कोकण या काही भागात, मध्य महाराष्ट्रात सुद्धा थोडी पावसाळी परिस्थिती यामुळे निर्माण होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.